रेल्वे तिकिटात खेळाडूंना ठेवण्यात आलेली सूट ही पुन्हा सुरू करून ती 90% करावी अशी मागणी रेल्वे विभागीय व्यवस्थापकांकडे करण्यात आली आहे.
भारतीय रेल्वे मंत्रालयाकडून मागील वर्षांपासून खेळाडूंना रेल्वे तिकीट दरात दिली जाणारी 75% सूट ही बंद करण्यात आली आहे. याचा मोठ्या प्रमाणात खेळाडूंना फटका बसतोय. आर्थिक आणि मानसिक त्रास यानिमित्त होतोय. दरम्यान ही बंद करण्यात आलेली सूट सुरू करून त्यात वाढ करून ती 90% करावी अशा मागणीचं निवेदन सोलापूर शहर आणि जिल्हा क्रीडा तसंच शारीरिक शिक्षण महासंघाच्या वतीनं DRM कार्यालयाला देण्यात आलं आहे. DRM यांच्या वतीनं सचिव ताजुद्दीन यांनी हे निवेदन स्वीकारलं. सोलापूर शहर क्रीडा शारीरिक शिक्षण महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक संतोष खेंडे, शहर सचिव सुहास चंचुरे आदींची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान कुस्तीमधील ऑलिम्पिक मेडल पदक विजेते खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रात हा दिवस प्रथमच राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा होत आहे. त्यानिमित्त क्रीडा संघटनेच्या वतीनं सर्वप्रथम प्रतिमेचं पूजन करून राज्य क्रीडा दिन साजरा करण्यात आला. निवेदन देताना ज्येष्ठ क्रीडा संघटक राजू माने, शहर उपाध्यक्ष वसीम शेख, सहसचिव श्रीधर गायकवाड, नावेद मुंशी, खजिनदार गंगाराम घोडके, सहखजिनदार प्रशांत कदम, संचालक प्रबुद्ध चिंचोळीकर, महादेव चिवरे, इक्बाल दलाल, बाबूलाल इंगळगी, अनिल सलगर, शिवानंद सुतार, इम्तियाज शेख, मुजम्मिल शेख तसंच विठ्ठल सरवदे, हर्षल कोठारी, संतोष पाटील आदींची उपस्थिती होती.
अरे एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? सर्वप्रथम माझ्या महाराष्ट्रातील तमाम खेळाडू आणि क्रीडाप्रेमींना महाराष्ट्र राज्य दिनाच्या जे प्रथमच राज्य क्रीडा दिन होत आहे, स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त आज महाराष्ट्राचं राज्य क्रीडा दिन होत आहे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना राज्य क्रीडाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही सोलापूर शहर व जिल्हा क्रीडा शिक्षक महासंघाच्या वतीने संपूर्ण देशभरात मागील वर्षापासून जो रेल्वे कन्सेशन 75% खेळाडूंना दिलं जात होतं रेल्वेमध्ये, तर ते रेल्वे कन्सेशन वर्ष झालं जवळजवळ बंद झालेलं आहे. याच्यामुळे सोलापूरतील नव्हे, महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये क्रीडा क्षेत्रात प्रचंड असंतोषाचं वातावरण झालेलं आहे. हे ज्याच्यामुळे खेळाडूंना आर्थिक फटका बसलेला आहे, खेळाडू मानसिक प्रेशरमध्ये गेलेले आहेत. ते जर चांगलं क्षेत्र करायचं असेल तर आपल्याला हे 75% कन्सेशन हे मिळालंच पाहिजे. आणि आमच्या संघटनेची इच्छा आहे की 75% कन्सेशन नव्हे तर 90% कन्सेशन हे केंद्र सरकारने, रेल्वे मंत्रालयाने आपल्या खेळाडूंना दिलं पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी आहे.